तर मंडळी नमस्कार. तुम्हाला आता असं वाटत असेल की मी दररोजचा व्हिडिओ बनवतो, म्हणजे इंट्रो वगैरे करतो आणि दररोजचा आपला व्हिडिओ असतो तर तसा व्हिडिओ बनवणार आहे. तर खरं तर माझी इच्छाच नाही हा व्हिडिओ बनवायची, पण आपल्या यूट्यूबवरती हा व्हिडिओ सेव्ह राहील आणि हा कधी पण मी व्हिडिओ आठवून आली तो मी पाहू शकतो, तर म्हणून हा मी आज इथे व्हिडिओ बनवतो. तर झालं असं म्हणजे की आता संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आता मी फोनवरती म्हणजे टाइमपास करत फोन वगैरे बघत होतो. तर तेवढ्यात मुन्नाभाई अरे आला आणि मला सांगितलं की आपली जी कडकनाथ कोंबडी आहे ती एक्सपायर झाली. आणि हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण मी तिला इतका जीव लावला होता, मीच काय मुन्नाभाईनी वगैरे सर्वांनी इतका जीव लावला होता तिच्यावरती, म्हणजे ती जरा जरी कुठे गेली की आम्हाला कसं ते व्हायचं, बाबा कुठे गेली कुठे गेली. आणि जी आपल्या म्हणजे हिला आपण जास्त जीव लावतो आणि तीच आपल्याला सोडून गेली की आपल्याला कसं तरी होतं. ज्या गोष्टीवरती आपलं जास्त प्रेम असतं, जी गोष्ट आपल्याला जास्त आवडते, किंवा ते मांजर असो, ससा असो किंवा कुठलाच प्राणी असो, ती गोष्ट आपल्याला जास्त आवडते, ती गोष्ट देवाला सुद्धा आवडते आणि सगळं देवाच्याच हातात असतं. तर बोलता सुद्धा येत नाही मला आणि डोळ्यात ना. तर म्हणजे जेव्हा मी लहान होतो तेव्हा कडकनाथ जातीची निर्माण झाली होती, कडकनाथ जात नवीनच, तर ती गाडी राजापुरात आली होती. आणि तेव्हा पप्पा वगैरे पप्पांनी तेव्हा सुरुवात केला नव्हती कोंबडी पाहायला, आणि तेव्हा ती कोंबडी घेऊन आले होते आणि जवळजवळ भरपूर कोंबड्या आणल्या होत्या कडकनाथ, आणि त्यांच्यामध्ये सर्व कोंबड्या गेल्या आणि ही एकच कोंबडी राहिली. आणि हिला जवळ बरीच वर्ष झाली, चार पाच दहा वर्ष तरी झाले आहेत, आणि तीच अचानक आम्हाला सोडून गेली. आणि जी गोष्ट तुम्ही सुरुवाती करता ज्या गोष्टीपासून, जी गोष्ट तुम्ही आणता तिच्यापासून जे बियाणं होतं ते आपण वगैरे विकतो, कारण त्याचं आपल्याला एवढं काय वाटत नाही, पण जे मेन असतं तिला आपण कायच करत नाही, कारण तीच आपल्यासाठी मेन असतं आणि तिच्यावर आपला जास्त जीव असतो, हे तुम्हाला माहितीच असेल. आणि अचानक आज तीच गोष्ट आम्हाला सोडून गेली. आणि म्हणजे त्या कोंबडीला आपले बरीच वर्ष झाली. आणि आता मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ स्किप करू नका बिलकुल, नाही तर तुम्हाला समजणार नाही.
तर ती गोष्ट अचानक सोडून गेली की आपल्याला जेवढं दुःख होतं, ते मांजर असो किंवा कुठलाही प्राणी असो, ते त्याला पण जास्त जीव लावतो, तेच आपल्याला अचानक सोडून जातं. तेव्हा म्हणजे असं पायाखालची जमीन आपली सरकते आणि आपण म्हणजे तो विचार करतो ह्या असं कसं झालं. तर माझी बोलायची पण इच्छा नाही, तर काही चुकीचे शब्द येत असेल तर मला माफ करा, तुम्ही समजून घ्या. पण आता माझी इच्छाच नाही बोलायची. पण हा व्हिडिओ आपल्या युट्यूबवरती नेहमीच बनवतो, हा व्हिडिओ मी पुन्हा पुन्हा पाहू शकतो, आपल्याला जर आठवण येत. आणि म्हणजे ती बरीच वर्ष झाली आणि तुम्ही कुठली पण गोष्ट आणा ती तयार होते. आणि जसं की मध्ये दोन वर्षे तिने अंडी द्यायची सुद्धा बंद केला नव्हती, तर आम्ही असं केलं नाही बाबा हे अंडी देत नाही तर आपण हिला विकून टाकूया, तर नाही, आम्ही तिला ठेवली. आम्ही म्हटलं ही शेवटपर्यंत इथेच राहणार आणि शेवटपर्यंत आम्ही हिला ठेवणार. तिला आम्ही तरी सुद्धा ठेवली. आणि मग नंतर मग पाच सहा महिने झाल्याच्या नंतर मग अचानक तिने अंडी द्यायला सुरुवात केली. मग आम्ही म्हणालो अरे असं असं कसं अंडी देत नव्हती, मग परत कशी अंडी द्यायला लागली. तर ते आमच्यासाठी खुशीचं म्हणजे होतंच. आणि अचानक असं आमच्यासोबत घडले आज की मी शब्दात सुद्धा मांडू शकत नाही. तिची तब्येत बरी नव्हती, तिची ट्रीटमेंट सुद्धा चालू होती. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं नाही कारण इच्छाच होत नव्हती आमची व्हिडिओ बनवायची. पण आज अचानक असं काही घडलंय आमच्यासोबत की आम्हाला व्हिडिओ बनवायला लागतो. आणि हा व्हिडिओ आम्ही युट्यूबवरती टाकून म्हणजे आम्हाला कधी पाहावा असं जर वाटलं, आम्हाला आठवण आली तर आम्ही हा व्हिडिओ पाहू शकतो. तर हे म्हणजे आपल्यासोबत म्हणजे मी बोलू पण शकत नाही. तर आता तुम्ही सुद्धा कोंबडीला शेवटचं भेटून घ्या आपल्या. तर म्हणजे चला.
अरे थांब. तर मंडळी, आपण इथे कोंबडीला आपल्या शेवटचं बघितलेलं आहे आणि आता बोलायची खरंच मनस्थिती नाही. आणि इथे मुन्नाभाई सुद्धा आहे आपल्यासोबत कोंबडीला शेवटचं बघायला. तीन. मी पण आता काय बोलायची मनस्थितीत नाही, आता काय बोलू पण.